नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण प्युअर सिल्कच्या साड्या ज्या हँडलूम असतात किंवा तुम्ही ऑफिससाठी प्युअर साड्या कव्हर करणार असताल, सोबर आणि सिंपल लाईट वेटच्या, त्या आज आपण बघणार आहोत. आपण कुमठेकर रोडला आहोत. इथे आपण आपण अंबिका सँडविचेस प्रसिद्ध आहे, अगदी त्याच्या समोर आपलं शॉप आहे. नमस्कार, aartispecial चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण कुमठेकर रोड येथे आलेलो आहोत. सुंदर अशा प्युअर सिल्कच्या आपण साड्या कव्हर करण्यासाठी आलेलो आहोत. नवीन व्हरायटी कव्हर करणार आहोत. लवकरच लग्न सराई चालू होईल आणि ऑफिससाठी अगदी प्युअर जो पॅटर्न असतो सोबर आणि लाईट वेटचा, तो सुद्धा आपण यासोबतच कव्हर करणार आहोत. व्हरायटी कव्हर करण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे आणि पूर्ण डिटेल पत्ता इथं खाली स्क्रीनवर येतोय, वरच्या बाजूला फोन नंबर येत आहे. नमस्कार सर.
वेगळे टाईपचे साड्या आहे, प्युअर सिल्कचे आहे, पैठणी आहे, गडवाल आहे, कांजीवरम आहे, नल्ली आहे. स्पेशल आमच्याकडे साऊथ आणि बनारसचे प्युअर साड्यांचा भरपूर आहे प्रोडक्शन आणि आम्ही विणकर आहे, स्वतः विनो विणतो, साड्या विकतो आम्ही.
ओके
बाकीच्या ऑफिससाठी वगैरे पण आहे, कॉटन आहे, टसर आहे, लिनन आहे, सगळे ऑल इंडियाचे आपल्याकडे व्हरायटी आहे, अपडेट आहे.
ओके आता आपण आज थोडंसं ऑफिसला किंवा सोबर लुकवाल्या साड्या आहेत त्या कव्हर करणार आहोत आणि यानंतर आपल्या ज्या ट्रेडिशनल साड्या आहेत पैठणी, कांजीवरम या कव्हर करणार आहोत. तो व्हिडिओ पूर्ण बघा, लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. मधली साडी आहे, अ, सूत काय आहे हे?
हे प्युअर कॉटन आहे, रेशमी कॉटन आहे.
ओके
तर ते दोन हजारापर्यंत जातात. ऑफिस वेअरसाठी खूप छान साड्या आहे.
ओके चापून चोपून बसणार आहे. सुताला एक नंबर साडी आहे ही.
हो,
आणि अ, याच्यामध्ये आपण कलर बघूया. अगदी सिंपल आणि सोबर लुक करून देणाऱ्या या साड्या आहेत बघा. आपल्याला बुट्ट्यांमध्ये पण व्हरायटी इथं बघायला मिळणार आहे. किती कलर आहेत बघा आणि सगळे कलर फ्रेश आणि सुंदर आहेत. एकदम हटके आणि वेगळ्या साड्या आहेत बघा, सुंदर. हा ब्रासो आहे का?
हा ब्रासो कॉटन.
ओके, हे बघा, याला असं स्वतःच सेल्फ मध्ये टेक्स्चर आहे. सुंदर साडी आहे, एक नंबर साडी आहे. यामध्ये कलर बघा किती छान छान आहेत. याची रेंज काय असणार आहे दादा?
हे साधारणतः पंचवीसशेच्या पुढे जातात हे सगळे प्राईस.
ओके, स्टार्टिंग प्राइस काय असणार आहे यामध्ये आपल्याकडे?
दोन हजारपासून पुढे येतात हे, चार पाच हां तसे मिळेल तुम्हाला.
ओके, घेऊ तसे.
फॅब्रिक खूप छान आहे, कापड चांगलं आहे. ऑफिस वेअर यूज किंवा असं छोटं मोठं फंक्शनसाठी वगैरे एकदम युनिक साड्या आहे.
एकदम छान आहे, सिंपल आणि सोबर लुक करून देणारी साडी आहे विथ ब्लाऊज. याला ब्लाऊज सुद्धा खूप सुंदर दिलेला आहे याचा. रनिंग मध्ये ब्लाऊज आहे का कॉन्ट्रास्ट मध्ये?
असं ब्रॉकेट टिश्यू फॅब्रिक ब्लाऊज आहे.
हे बघा, गोल्डन मध्ये, गोल्डन मध्ये आहे, ब्रोकेट मध्ये. सुंदर व्हरायटी कव्हर करतोय.
ही आत्ता पंचवीसशे पन्नासची प्राईज आहे.
ओके
हे साधारणतः हे प्युअर जे छत्तीसगडचे लिनन सिल्क येतात त्याचे आम्ही हे बनारसीमध्ये अपडेट केलेलं आहे कमी किमतीत.
ओके ओके
हे हजारापासून स्टार्टिंग रेंज आहे.
हां,
ऑफिस वेअर यूजसाठी खूप छान आहे, सिम्पल सोबत डिसेंट साडी.
यामध्ये पण अजून भरपूर व्हरायटी आहे. आपण कमी रेंज पासून स्टार्ट केलेलं आहे, तर हजार पासून आपल्याला यामध्ये पॅटर्न कव्हर करता येणार आहे. पुढे तुम्ही घेताल तसे घेऊ शकता. भरपूर व्हरायटी असणार आहे आपल्याकडे. बघा, सुंदर पॅटर्न कव्हर केलाय, सिंपल आणि सोबर. लाइनिंगचा पल्लू आहे आणि सिल्वर बॉर्डर आहे. वाव, हा काहीतरी वेगळा पॅटर्न आहे. पूर्ण काम केलेलं आहे, थ्रेड वर्क आहे याच्यावर. काय म्हणताल या साडीला?
हे प्युअर हँडलूम टसरवरती ताई पूर्वी काश्मीर वर्क वगैरे यायच्या साड्या, तसे हे आम्ही स्पेशल वर्णरूपी साडी म्हणून असं बनवून घेतलेले आहे.
ओके, वा,
हे आमच्याकडे एकदम युनिक आणि हटके आहे. मार्केटमध्ये ही व्हरायटी खूप कमी पाहायला भेटतात. याचा आम्हाला चांगला फीडबॅक आहे, कस्टमर भरपूर येतात. एक साडी घेऊन गेले ना नक्की परत येतील. हे भरपूर छान साड्या ते.
आणि एकदम लाईट वेट आहे, कुठल्याही फंक्शनला जाण्यासारखी आहे. ज्यांना अंगावर जड साडी नकोय त्यांच्यासाठी एकदम छान आहे. रेंज काय स्टार्टिंग आहे यामध्ये दादा?
हे साधारण प्युअर हँडलूम सिल्क टसर आहे, ते साधारण eight thousand two hundred price जातात.
ओके
ह्याच्यावरती आम्ही दुसरं पण अपडेट केलेलं आहे क्रेप सिल्क, ते फोर थाउजंडपासून स्टार्टिंग रेंज आहे.
ओके, अच्छा, याच्यामध्ये प्रत्येकामध्ये आपल्याला वेगवेगळं काम पण मिळणार आहे. एम्ब्रॉयडरीचे कलर पण वेगवेगळे आहेत बघा. सुंदर व्हरायटी आहे, एक नंबर व्हरायटी कव्हर करतोय आपण. खूपच छान दिसते, सुंदर व्हरायटी आहे. आणि टेसल्स दिलेले आहेत आपल्याला, जाळी केलेली आहे बघा इथं टेसल्सला पण. सुंदर व्हरायटी आहे आणि हटके पॅटर्न आहे. आता आपण पैठणीचा प्रकार बघतोय. सेल्फ मधली चंद्रा पैठणी आता सध्या नवीन क्रेज चालू झालेली आहे, परंतु यामध्ये बघा ही प्युअर आहे, आपली हँड हँडलूम मधली आहे ती. यामध्ये पंधरा पासून स्टार्टिंग आहे. आपण आता पंधरा किती पुढे रेंज काय म्हणाला, ही
पंधरा हजार नऊशेपासून हँडलूम साड्या स्टार्टिंग रेंज आहे.
स्टार्टिंग आहे.
पुढे जसं पाहिजे तसं आपलं प्राईसमध्ये भेटतील आपल्याकडे साड्या आहे.
ओके, जसं आपण याच्यामध्ये फिनिशिंग घेत जाणार ना तसं तसं रेट वाढत जातो, परंतु हा पंधरा हजाराचा सेल्फ मधला आलाय. यामध्ये कमी रेंजची सुद्धा असते, परंतु आपल्या इथं नाहीये. आपला हा फक्त प्युअरचा आता व्हिडिओ चालू आहे.
ही हलवी दिसेल ना.
काय आहे हा साडीचा पॅटर्न?
हे प्युअर गडवाल पैठणी आहे, कलांजली बुट्टी आहे, वन थाउजंड बुट्टी आहे, लॉकिंग बुट्टी आहे किंवा हँडलूम साडी आहे.
ओके ओके, हातालाच जाणवते, एकदम लाईट वेट आहे.
ही सतरा हजार नऊशे पन्नास हजारपासून स्टार्टिंग रेंज आहे किंवा हँडलूम कलांजली बुट्टी पैठणी.
ओके, सतरा हजार पाचशे पासून पुढे आहे. सात सतरा पाचशे सतरा नऊशे पासून ह्याची स्टार्टिंग होते. पुढे तुम्ही घेताल तशी आहे. बघा अशा प्रकारे गुंडाळलेली असते ही.
ह्याच्यात दहा ते बारा कलर्स येतात. आपण सगळे कलर दाखवू शकत नाही.
ओके, कॉन्ट्रास्ट पण येतो का? आपण आता सेल्फ पाहिलेले, यामध्ये कॉन्ट्रास्ट पण येतो.
हो, कॉन्ट्रास्ट येतात, सेल्फ येतात.
ओके, हे बघा, अंजिरी कलर खूप महिलांना आवडतो. हा फिरता कलर मध्ये येतो आणि अंजिरी कलर खूप दुकानांमध्ये अवेलेबल पण नसतो. यामध्ये मोराचे बुट्टे बघा आणखीन वेगळे आहेत. सुंदर पॅटर्न कव्हर करतो आहोत. या प्युअर आहेत, प्रत्येकाची रेंज सांगणं काही शक्य नाही, परंतु सतरा हजाराच्या पुढं हा रेंज येऊन जातो. हा दुसरा कलर बघा, ब्लॅक आहे का दादा? ओके, वा ब्लॅक.
हा ब्लॅक कलर.
तर ज्या मैत्रिणींना माझ्या ब्लॅक कलर आवडतो त्यांच्यासाठी दादांनी हा कलर काढलाय. कलर किती सुरेख आहे बघा. आणि हे वरचे कलर्स टाकल्यानंतर बिलकुल फुगत नाहीये व्हाईट कलर. हे कलर बाहेर अवेलेबल राहत नाहीत, असे कलर आपण आज कव्हर केलेले आहेत. बाकी भरपूर कलर आहेत, तुम्हाला हवा तो पॅटर्न, हवी ते व्हरायटी इथं बघायला मिळणार आहे. यासाठी एकच करायचं आहे, आपल्या शॉपला येऊन भेट द्यायची आहे व्हरायटी कव्हर करण्यासाठी. प्रत्येक यामध्ये असणारे हे बुट्टे आहेत ना, मधले जे बुट्टे आहेत हे वेगळे वेगळे बुट्टे आहेत, दादांनी दाखवले ते स्टार बुट्टे, परत रुद्राक्ष बुट्टा असा वेगवेगळा आहे.
आपल्याकडे ह्याच्यात स्पेशल कुठला कलर डिमांड आहे तो पण कलर बनवून भेटेल.
ओके, मग आणि साधारण किती वेळ म्हणजे किती दिवस लागतात त्याला?
साधारण दहा ते पंधरा दिवस लागतात. हे आमचं स्वतःचं प्रोडक्शन आहे, त्यामुळे लवकर लवकर आपण प्रयत्न करू देऊ कलर.
ओके ओके, आता लग्न सराई आहे म्हणून दादांनी हे तुम्हाला कल्पना दिलेली आहे की तुम्हाला असं काही असेल की बाबा हा कलरच आम्हाला बनवून हवाय किंवा अशीच डिझाईन हवी आहे, हेच कॉन्ट्रास्ट यूज करायचे, तर तसं आपल्याला इथं बनवून दिलं जाणार आहे. व्हरायटी बघा किती सुंदर आहे, प्रत्येकाचा पल्लू बघण्यासारखा आहे आणि जे सूत आहे ना ते खरंच खूप छान आहे. व्हरायटी एक नंबर, लाईट वेट आणि प्युअर माल आपण आज कव्हर करतोय. वाईन कलर मध्ये बघा दोन शेड आहेत, मस्त. वाव, हा काय पॅटर्न आहे?
ही प्युअर नल्ली सिल्क आहे, हँडलूम साडी.
वाव,
ह्याच्यात वेगळे वेगळे कलर्स येतील, वेगळे वेगळे डिझाईन्स येतात. हे सगळे असे युनिक आणि डिझायनर पीस असतात.
ओके, याच्यात सिल्वर आणि गोल्डन दोन्ही काम केलेलं आहे आणि एकदम डोळ्यालाच त्याचं बघा फिनिशिंग जाणवतंय. एकदम स्मूथ कापड आहे, एकदम स्मूथ हँडलूम मधला आपण कव्हर करतोय बघा. बिलकुल यामध्ये मिक्स असं काही नाहीये. हातमागावरच्या साड्या कव्हर करतोय. रेंज काय स्टार्टिंग आहे यामध्ये आपल्याकडे?
प्युअर हँडलूम नल्ली सिल्क पंधरा हजारपासून स्टार्टिंग रेंज आहे. पुढे वीस, पंचवीस, तीस जसं पाहिजे तसं भेटेल. हा एक असं पॅटर्न आहे, ह्याच्यात सगळे युनिक साड्या येतात, डिझायनर येतात, कॉमन साड्या येत नाही आणि एकदम युनिक क्लायंटचा चॉईस जास्त आहे.
ओके ओके, आणि आपली ह्यासाठीच प्रसिद्ध आहे आपण,
हां, आपलं हे नल्ली साड्या म्हणून किंवा असे स्पेशल साड्या, डिझायनर साड्या म्हणून आपलं वर्ण रुपी शॉपमध्ये व्हरायटी भरपूर आहे.
भरपूर व्हरायटी. यामधले कलर्स मला फक्त थ्रो करा, उघडली नाही तरी चालेल, कारण की आपली फॅमिलीतले मेंबर समजून घेतील. हे प्युअर सिल्क आहे, प्रत्येक साडी उघडणं शक्य होत नाही कारण की घडीवर घडी बसत नाही.
आणि सिल्क पण खराब होतं. हे बघा, सध्या अशा पद्धतीच्या साड्यांची फॅशन चालू आहे, सिल्वर मध्ये, गोल्डन बेस मध्ये. कॉन्ट्रास्ट हवी तर हे बघा, इथं कॉन्ट्रास्ट पण त्यांनी दाखवली आहे. आता तुम्ही ब्राईड असताल, सायडर्स असताल आणि तुम्हाला जर अशा प्युअर साड्या खरेदी करायच्या असतील तर नक्की एकच करायचं, आपल्या शॉपला भेट द्यायची आहे. हे बघा, सध्या आता ब्राईड मध्ये हा पण पॅटर्न खूप चाललाय, साऊथ पॅटर्न, ब्रॉड याला काठ असतात. आणि यामध्ये बघा आपल्याकडे दोन्ही काठ आहेत. छोटे काठ हवे असतील तर छोटे सुद्धा आहेत, मीडियम हवे असतील तर मीडियम पण आहेत आणि मोठे हवे असतील तर मोठे सुद्धा आहेत. वर बघतोय हा.
हे प्युअर हँडलूम चंदेरी आहे. आता सध्या मार्केटमध्ये ही व्हरायटी खूप कमी पाहायला भेटतात.
ओके
आपल्याकडे चंदेरीमध्ये स्पेशल व्हरायटी ठेवले गेलेले आहे.
ओके
स्वतःचं आपलं चंदेरीचं प्रोडक्शन आहे.
ओ
यात आठ हजारापासून प्युअर हँडलूम चंदेरी पुढे दहा पंधरा वीस जसं पाहिजे तसं आपल्या आपल्याकडे भेटेल.
आणि हा प्युअर असल्यामुळं मी तुम्हाला अगदी बिनधास्त सांगते, अगदी लाईट वेट आहे आणि न फुगणारी अशी साडी आहे. म्हणजे प्रत्येक जणांना असं वाटतं की चंदेरी साडी अंगावर नेसल्यावर फुगते की काय, तर बिलकुल नाही, अगदी व्यवस्थित घडीवर घडी बसणार आहे. साडी दिसायला एकदम सोबर, सिंपल आणि गुड आहे. आणि काठ बघा किती छान आहे, यामध्ये काम केलेलं जरीचं काम किती सुरेख आहे. हा पल्लू दिलेला आहे. प्रत्येक साडी वेगळी असणार आहे. स्टार्टिंग प्राइस काय येते याची?
यात सेवन थाउजंडपासून चंदेरी स्टार्टिंग रेंज आहे. छोटी बॉर्डर, जसं जसं बॉर्डरचं काम पदराचं काम वाढतं तसं किंमत वाढत जाते ह्या साड्यांचा.
ओके, अच्छा, म्हणजे काम म्हणजे जरीचं काम किंवा हे काम जसं वाढणार तसे रेट वाढणार. हा व्हाईट पॅटर्न बघा, सिंपल आणि सोबर मध्ये किती छान आहे. यावर दोन बुट्टे आहेत बघा, ग्रीन आणि गोल्डन. सगळ्याचे पल्लू भरलेलेच येतात साधारण, का लाइनिंगचा वगैरे येतो काय काय?
काय साड्यांचा चीट पल्लू येतात, लायनिंगचा पल्लू येतात, काय भरीव पदर येतात.
अच्छा,
भरीव पदराची प्राईस जास्त जातात, चीट पल्लूची प्राईस सेवन थाउजंड एट थाउजंडपासून स्टार्टिंग रेंज.
ओके. यामधले कलर्स बघा किती सुंदर आहे. याला त्याने सिल्वर दिलेले आहे, म्हणजे प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला वेगळं काहीतरी बघायला मिळेल. हा कॉन्ट्रास्ट पॅटर्न आहे बघा आणि बेस कलर खूप छान आहेत. व्हरायटी एकदम हटके. तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या अंगावरची साडी दुसऱ्याच्या अंगावर दिसू नये, तर सध्या चंदेरीची क्रेज परत चालू झालेली आहे. दहा वर्षापूर्वीची जी चंदेरी होती ती आता परत मार्केटमध्ये आलेली आहे. तर तुम्ही ब्राईड असाल तर थोडंसं युनिक काहीतरी खरेदी करायचं असेल तर आपल्या शॉपला भेट द्या. अगदी प्युअर माल आहे आणि चापून चुपून बसणारी व्हरायटी आहे बघा. हा किती गोड कलर आहे, मला तर स्वतःला खूप आवडला. याचे कार्ड बघा किती छान आहे, सुंदर व्हरायटी आहे. अगदी तुम्ही सायडर्स असाल तरी अंगावर खूप सुंदर दिसणार आहे. ज्यांना प्युअर पॅटर्न आवडतो त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. हँडलूमचे पॅटर्न आपण आज कव्हर केलेले आहेत.
आज आपण ज्या पॅटर्न कव्हर केलेला आहे हा प्युअर हँडलूम पॅटर्न कव्हर केलेला आहे. या साड्या अगदी तुम्हाला प्युअरमध्ये मिळणार आहे. ज्यांना असं वाटतं की आपली साडी ही ओरिजिनल असावी आणि हँडलूमची असावी तर त्यांनी नक्की आपल्या शॉपला भेट द्यायची आहे. हँडलूमचा रेट थोडासा हाय पडतो कारण की क्वालिटी ही तशीच मेंटेन केलेली असते. साडी अंगावर बिलकुल फुगत नाही, चापून चोपून बसते आणि याचं आयुष्य पण खूप मोठं असतं या साडीचं. यामध्ये व्हेरिएशन्स खूप वेगळे वेगळे मिळतात, कॉमन साडी नाही मिळत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दादांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला तुम्हाला हवी तशा कॉन्ट्रास्ट कलरमध्ये सुद्धा साडी बनवून दिली जाते, हव्या त्या डिझाईनमध्ये बनवून दिली जाते. यासाठी तुम्ही शॉपमध्ये आल्यानंतर एक साधारण काय कालावधी लागेल ते दादांशी बोलून घ्या आणि तुमची व्हरायटी जी आहे ती इथं कव्हर करायला या. एकदा शॉपला भेट द्या, व्हरायटी कशी वाटली मला नक्की सांगा आणि साड्यांचे पॅटर्न तुम्हाला आवडले असतील तर तुमच्या मैत्रिणींना आपला व्हिडिओ शेअर करा, ज्यामुळे आपल्या शॉपमधल्या व्हरायटी त्यांच्यापर्यंत पोहोचतील. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत माझा नमस्कार.